मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बाजारातील दिग्गज शेअर जे की मार्केटमध्ये चांगला पैसा लोकाला बनवून दिलेला आहे आणि अजूनही बनवून देत आहेत, पण असे शेअर आपण ते पळत असल्यामुळे घेऊ शकलो नसेल किंवा घेतले असतील पण पुन्हा त्याच्यात ॲड करू शकलो नसेल, तर असे शेअर तीन शेअर्सची आपण चर्चा आज करणार आहोत. हे तिन्ही शेअर चांगला पैसा बनवणारे आहेत आणि ते सध्या सपोर्टवर आलेले आहेत. तर सपोर्टवर जर तुमच्याकडे नसेलच शेअर तर सपोर्टवर ही पहिली खरेदी करायला हरकत नाही आणि जर शेअर असतील तर त्याच्यामध्ये पुन्हा ॲड करण्याची ही संधी होऊ शकते. तर हे तीन शेअर कोणते आहेत तर आपण ते बघूया. पहिला शेअर आहे टायटन. ह्या कंपनीनं बऱ्याच जणाला करोडपती केलेला आहे. तीन हजार दोनशे एकोणसत्तरवर हा शेअर ट्रेड करत आहे. मागच्या म्हणजे काल हा मायनस दोन टक्के झालेला आपण इथं बघू शकतो. टायटन कंपनी चांगली आहे, बऱ्याच जणाला करोडपती केलं आहे. ही कंपनी आपल्याला सपोर्टवर मिळत नव्हती, आता ही कंपनी सपोर्टवर आलेली आहे. मार्केट कॅप दोन लाख नव्वद हजार करोडचं मार्केट कॅप पाहायला मिळते. पी जर पाहिला तर त्र्याऐंशीचा आहे, आर ओ सी बावीस पॉईंट सात, आर ओ ई बत्तीस पॉईंट नऊ आणि फेस व्हॅल्यू एकची पाहायला मिळते. प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर सात पॉईंट पन्नासची आहे आणि बावन्न पॉईंट नऊची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ई पी एस बघा, चांगले ई पी एस वाढलेले आहेत आणि अजूनही वाढत आहेत. मीडियन पी जो आहे शहाऐंशी पॉईंट नऊचा, त्याच्या थोडंसं खाली किंवा जवळपास तिथंच कंपनी ट्रेड करत आहे, इथं बघू शकता. म्हणजे ही कंपनी आपल्याला पैसा बनवून देऊ शकते. प्रॉफिट लॉस जर पाहिला तर सेल्स जर पाहिले तर मार्च दोन हजार तेरापासूनचे सेल्स आहेत, दहा हजार करोडचे सेल्स आहेत इथं बघा, आणि एक्कावन्न हजार करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट सातशे पंचवीस करोडचं तीन हजार चारशे शहाण्णव करोडपर्यंत कंपनी घेऊन आली आहे. म्हणजे सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ही डबल डिजिट आहे आणि चांगली आहे. गुंतवणूकदाराला दहा वर्षात पंचवीस टक्के म्हणजे जवळपास दहा पट पैसा बनवलेला आहे. पाच वर्षाचा एकवीस टक्के, तीन वर्षाचा चोवीस टक्के आणि चालू वर्षामध्ये चार टक्के पैसा बनलेला आहे. म्हणजे चालू वर्षामध्ये कंपनी आपल्याला थोडी कमी चाललेली दिसते, म्हणूनच ती आपल्याला सपोर्टवर मिळत आहे. रिझर्व जर बघितलं तर नऊ हजार करोडचं रिझर्व आहे. कर्ज आपल्याला जास्त पाहायला मिळते, पंधरा हजार करोडचं कर्ज आपल्याला या कंपनीवर असलेलं पाहायला मिळते. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर पंधरा पॉईंट सदोतीस टक्क्याचं डिस्काउंट आहे, म्हणजे पहिली गुंतवणूक आपण सुरू करायला हरकत नाही. चार्ट जर बघितला तर हा बत्तीसशेचा सपोर्ट आहे. कंपनी बत्तीसशे एकोणसत्तरवर ट्रेड करत आहे, कारण हा रेजिस्टन्स होता तोच इथं सपोर्टचं काम करत असलेला आपल्याला पाहायला मिळते. दुसरा जर सपोर्ट पाहिला तर जवळपास तीन तीन हजार ऐंशीचा सपोर्ट हा दुसरा आपण म्हणू शकतो. तर हे दोन्ही सपोर्ट ध्यानात ठेवा. कंपनी बत्तीसशेवर आली तर आपल्याला वीस टक्के डिस्काउंटसुद्धा होऊ शकते. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. पैसा बनवणारी, विना टेन्शन आपला पैसा दहा वर्षात दहा पट बनवणारी ही कंपनी आहे.
दुसरी कंपनी आहे ग्रीन एनर्जीमधली वारी. ही कंपनी हातातच येत नव्हती, आता ही सपोर्टवर आलेली आहे. एकोणीसशे बावीसवर ही कंपनी ट्रेड करत आहे. सोलार पॅनल बनवण्यामध्ये ही कंपनी आपल्याला इथं बघू शकता, India's largest solar panel manufacturer company आहे. म्हणजे ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं आपण तर वीस हजार करोडचं मार्केट कॅप पाहायला मिळते. पी जर पाहिला तर एकशे पस्तीसचा आहे. एकशे पस्तीसचा पी असूनही कंपनी आपल्या हातात येत नव्हती. आर ओ सी एकशे तीन, आर ओ ई त्र्याण्णव, दोन्हीही एकदम जबरदस्त आहेत. फेस व्हॅल्यू दोनची पाहायला मिळते. प्रॉफिट ग्रोथ एकशे एकोणसत्तरची आहे. जसे R O C R O C R O E आहे तशीच प्रॉफिट ग्रोथसुद्धा आपल्याला पाहायला मिळते आणि पूर्ण चौऱ्याहत्तर पॉईंट पाचची प्रमोटर होल्डिंग पाहायला मिळते. ह्या सगळ्या गोष्टी इथं आपल्याला चांगल्या पाहायला मिळाल्या. इथं जर पाहिलं तर पंचावन्न पॉईंट नऊचा मीडियन पी आहे. इथं तुम्ही हा मीडियन पी बघू शकता आणि त्याच्यात थोडंसं वर कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. तरीही अजून ई पी एस जर पाहिले तर पी पासून ई पी एस खूप वर असलेले आपल्याला पाहायला मिळतात. दोन हजार बावीसपर्यंत इथं बघू शकता, दोन हजार बावीसपर्यंत ई पी एस एवढे नव्हते, पण दोन हजार बावीस नंतर कंपनीनं चांगलं प्रॉफिट जनरेट केलेलं आपल्याला इथं पाहायला मिळते आणि तेव्हापासून कंपनीनं पैसाही गुंतवणूकदाराला खूप मोठा बनवून दिलेला आहे. ह्या कंपनीचं सेल्स बघू, मार्च दोन हजार अठरापासूनचे दोन करोड, सात करोड, सहा करोड, तेरा, एकशे बासष्ट, तीनशे एकावन्न, आठ आठशे शहात्तर. म्हणजे दोन करोडपासून सहा करोडपर्यंत इतके सेल्स वाढले नव्हते, ते तेरा, एकशे बासष्ट, तीनशे एकावन्न आणि आठशे शहात्तर, म्हणजे सेल्सही दोन हजार एकवीसपासून चांगले वाढलेले आहेत. प्रॉफिट जर पाहिलं तर झिरो, मायनस दोन, मायनस तीन, मायनस दोन, पण इथून नऊ करोड, पंचावन्न करोड आणि एकशे अठ्ठेचाळीस करोड, म्हणजे प्रॉफिटही इथं चांगलं वाढलेलं पाहायला मिळतंय. ह्या कंपनीचे इथं बघा, डबल डिजिटसाठी आपण आग्रह धरत असतो की डबल डिजि डिजिट असायला पाहिजे, पंधरा वीसच्या दरम्यान असेल तर आपल्याला इकडं सी ए जी आर चांगले मिळतात. पण ह्याची सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ ही डबल डिजिट नाही तर ट्रिपल डिजिट आहे. पाच वर्षाची सेल्स ग्रोथ आहे एकशे बासष्ट टक्के, तीन वर्षाची आहे तीनशे सात टक्के आणि चालू वर्षामध्ये एकशे पन्नास टक्के पाहायला मिळते. आणि प्रॉफिट ग्रोथ पाच वर्षाची एकशे पंचेचाळीस टक्के, तीन वर्षाची तीनशे तीन आणि चालू वर्षामध्ये एकशे एकोणसत्तर टक्के. आणि stock price C A G R तर इतका भयानक आहे, इतका पैसा बनवून दिला ज्यांनी ह्याच्यामध्ये गुंतवणूक केली असेल मागच्या एक दोन वर्षामध्ये. के पी आय ग्रीनचं मागं आपण उदाहरण पाहिलं होतं की दोन हजार एकवीसला ज्यांनी एक लाख लावले त्याचे कोटीनं रुपये ह्या कंपनीनं बनवून दिलेले आहेत. तुम्ही बघू शकता पाच वर्षाचा Stock price C A G R आहे दोनशे अठ्ठावन्न, दहा वर्षाचा शहाण्णव आहे, तीन वर्षाचा तीनशे तेवीस आहे आणि चालू वर्षामध्ये सातशे एकोणपन्नासचा सी ए जी आर आपल्याला पाहायला मिळते. रिझर्व जर बघितलं तर दोनशे अकरा करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज पाहिलं तर एक्केचाळीस करोडचं कर्ज आहे, म्हणजे कंपनीवर कर्जसुद्धा जास्त नाही. डिस्काउंट बघा, पस्तीस पॉईंट सात टक्क्याचं डिस्काउंट कंपनी देत आहे, म्हणजे चांगलं डिस्काउंट कंपनी देत आहे. ज्यांच्याकडे ही कंपनी नसेल त्यांनी आता गुंतवणूक करायला हरकत नाही, कारण कंपनी आता सपोर्टवर आलेली आहे. चार्ट जर बघितला तर एकदम कंपनी सपोर्टवर आहे, एकोणीसशे बावीसवर ट्रेड करत आहे आणि एकोणीसशेचा हा सपोर्ट कदाचित होऊ शकतो. हा सपोर्ट इथं घेतलेला आहे, हा सपोर्ट इथं घेतलेला आहे, तर ही कंपनी सध्या सपोर्टवर आहे. वरून जवळपास पस्तीस टक्क्याचं डिस्काउंट आहे. तर हे कंपनीमध्ये विचार करू शकता, कारण हिची प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ ट्रिपल डिजिट आहे. तर ही कंपनी जर पोर्टफोलिओमध्ये नसेल तर सध्या पहिला हप्ता तर लावायला हरकतच नाही. पुढची कंपनी आहे ग्रीन एनर्जीमधलीच के पी आय ग्रीन. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर सतरा हज सतराशे हे कंपनीची प्राईस जर पाहिली तर सतराशे त्र्याऐंशीवर ही कंपनी सध्या ट्रेड करत आहे. मागच्या ट्रेडिंग डेमध्ये पॉईंट चौदा टक्के मायनस झालेली आपण ही बघू शकतो. ही कंपनीसुद्धा सोलारमध्ये काम करत आहे आणि ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर फक्त दहा हजार करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे छोटी कंपनी आहे. जर चालली तर चांगला पैसा बनवते आणि बनवतही आहे. स्टॉकचा पी सहासष्टचा आहे, आर ओ सी एकवीस पॉईंट सहा, आर ओ ई एकोणतीस पॉईंट सहा आणि फेस व्हॅल्यू दहाची आहे, म्हणजे भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकते. प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर सत्तेचाळीस पॉईंट दोनची प्रॉफिट ग्रोथ आहे. प्रमोटर होल्डिंग जर पाहिली तर त्रेपन्न पॉईंट एकची प्रमोटर होल्डिंग पाहायला मिळते. ह्या कंपनीचे ई पी एस इथून बघा, दोन हजार एकवीसपासून सोलरमध्ये चांगली वाढ झालेली आहे आणि त्यामुळे ह्या कंपन्यांनीही चांगले प्रॉफिट जनरेट केले, त्यामुळे ई पी एसही आपल्याला कंटिन्यू वाढलेले पाहायला मिळत आहेत. मिडियन पी जो आहे एकोणीस पॉईंट आठचा, त्याच्यावर कंपनी ट्रेड करत आहे, एकदम हायवर आहे असं म्हणायला हरकत नाही, पण ही कंपनीसुद्धा पैसा बनवू शकते, कारण इथून पुढे पुन्हा प्रॉफिट जनरेट होणारच आहेत. ह्या कंपनीचं सेल्स बघा, दोन हजार एकोणीसपासूनचे सेल्स आहेत, चौतीस करोडचे सेल्स आहेत दोन हजार एकोणीसला एक हजार चोवीसपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट नऊ करोडचं आता एकशे बासष्ट करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ इथं बघा चांगली आहे, ट्रिपल डिजिट आहे. पाच वर पाच व तीन वर्षाची सेल्स ग्रोथ एकशे सोळा टक्के, पाच वर्षाची सत्त्याण्णव टक्के आणि प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर पाच वर्षाची एकशे एक टक्के, तीन वर्षाची पंच्याण्णव टक्के पाहायला मिळते. आणि stock price C A G R गुंतवणूकदाराला पैसा किती बनवून दिला तर पाच वर्षात एकशे सत्तावन्न, तीन वर्षात दोनशे अठ्ठ्याहत्तर आणि एक वर्षात दोनशे चौदा टक्क्याचा सी ए जी आर ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व बघा, रिझर्व जर बघितलं तर हे रिझर्व्ह आहे, सातशे पंच्याहत्तर करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर एक हजार छत्तीस करोडचं कर्ज कंपनीवर असलेलं पाहायला मिळतंय. तर कंपनीवर थोडंसं रिझर्व्हपेक्षा कर्ज जास्त असलेलं आपण इथं पाहू शकतो. वरून डिस्काउंट किती आहे तर पंधरा पॉईंट बेचाळीस, जवळपास सोळा टक्क्याचं डिस्काउंट आपण इथं पाहू शकतो. म्हणजे कंपनी आपल्याला गुंतवणुकीला पहिला हप्ता लावायला हरकत नाही. इथं बघा चार्ट जर बघितला तर जवळपास सतराशे चाळीस पन्नासच्या आसपास हा सपोर्ट आहे. वारंवार हा सपोर्ट इथं घेतलेला आपण बघू शकतो. कंपनी सपोर्टपासून थोडीशीच वर आहे, त्यामुळं सतराशे एक्क्याऐंशीवर ट्रेड करत आहे आणि पहिला हप्ता लावायला हरकत नाही. ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. कंपनी जर थोडीही खाली आली तरी गुंतवणूक करू शकता, जरी नाही आली तरीही इथं पहिला हप्ता लावू शकता. कोणताही कॉल किंवा टिप्स नाही, पण ह्या कंपन्यांनी गुंतवणूकदाराला भरपूर पैसा बनवून दिलेला आहे आणि अशी एखादी कंपनी आपल्या पोर्टफोलिओमध्ये असावी म्हणून हा प्रयत्न आहे. ह्या कंपन्याबद्दल तुम्ही अभ्यास करा. आपल्याला माहीत नसते की कोणती कंपनी किती मायनस झाली काय नाही, आपण तेवढं लक्ष देत नाही, म्हणून आपल्याला ती माहिती व्हावी म्हणून हा व्हिडिओ बनवला. ह्या कंपन्यावर तुम्ही अभ्यास करू शकता. गुंतवणूक करण्यासाठी चांगली वाटली तर तुम्ही याच्यामध्ये गुंतवणूक करू शकता. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे किंवा कॉल्स किंवा टिप्स नाही आहे. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.